सातारा जिल्हा परिषद सातारा पशुसंवर्धन विभागामार्फत जिल्हा परिषद सेस अंदाजपत्रक सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सातारा जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी पशुसंवर्धन विभागामार्फत विविध वैयक्तिक लाभाच्या योजना या योजनांना इच्छुक व गरजू लाभार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जाहीर करण्यात आले आहे.
या योजनांमध्ये कामधेनू आधार योजना, ज्यामध्ये एक दुधाळ गाय किंवा म्हैस जनावर वाटप करणे, ही योजना फक्त महिलांसाठी पन्नास टक्के अनुदानावर असून या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाचा आहे. त्याचसोबत सर्वसाधारण लाभार्थ्यांना पाच शेळ्या आणि एक बोकड असा शेळी गट पन्नास टक्के अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. या योजनेसाठी देखील ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावायचा आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी पात्रतेचे निकष व देय अनुदान मर्यादा तपशील, या योजनेसाठी अर्जदारांनी अर्जासोबत सादर करायची कागदपत्रे व दिले जाणारे अनुदान इत्यादी बाबतचा तपशील जिल्हा परिषदेच्या W W W dot Z B Satara dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. लाभार्थ्यांची निवड लक्षांकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास जिल्हा परिषद स्तरावर अर्जदारांची ऑनलाईन लॉटरी पद्धतीने क्रमानुसार निवड केली जाईल. या योजनांसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत असून सदर योजनेस अर्ज करण्यासाठी H T T P S colon double slash Z P Satara scheme dot com या लिंकचा वापर करून अर्ज करता येणार आहे. तरी पशुपालकांनी अधिक माहितीसाठी नजीकच्या पशुवैद्यकीय कार्यालयाशी संपर्क करावा. धन्यवाद.
योजनेसाठी अर्ज कसा करायचा याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये, तर नक्की पहा पुढील व्हिडिओ.